नमस्कार. हे बघा, दिवस मावळायला लागलाय. मी आले मळ्यात. तर हे आहे आमची बाग. हे आता पानगळ चालू आहे जी बघा. इत्रेल मारून 2-3 दिवस झाले. आणि इकडं आपला रोप लावून घेतलेला ऊस आहे ही. तर चला, मी चालली जरा लसूण बघायला. इकडं आपला लसूण आहे. लसूण बघाय म्हणजे खुरपून पाणी लावलं या. इथं सगळं पाणीच आहे बघा खाली. पाईप फुटली का कोणाष्ट, तारामध्ये अजून आडव्याच. इकडं आपला लसूण आहे बघा. मागचा कॅमेरा करते मी. हे बघा, ही लसूण आहे. लसणात भाजीच आहे सगळी. काय ह्याला आता कोण घेणार सुद्धा. हे लसूण आहे बघा असा. भाजी आता 2-3 दिवसांनी काढून विकाय न्यायची बाजारात. परत लसणाला मग होत आहे मोकळं. थोडं बी टाकलेलं, आधी टाकलेलं माहीत नव्हतं, त्यामुळे एवढी दाट झाली भाजी. आणि पलीकडं गाजर आहे ती, तिकडं घास आहे. हे बघा इकडं पण हे ह्या वाप्यात ते काहीच टाकलं नव्हतं, एकाच वाप्यात सगळी भाजी टाकून ठेवली मी. बघा अशी ही मिरच्या लावली ते इकडं. माझी मिरच्याचं रोप पावसाळ्यात टाकलेलं शेवग्यात, ते शेवग्यात थोडंच उगून आलं, तर मग ती मी काढून इथं घेऊन आली लावायला. आपलं छोटंसं माळवं आहे इथं आणि तिकडं वर आहे अजून थोडंसं माळवं शेवग्यात. शेवग्यात पण माळवं आहे आपलं. माझं बघा, मी मका टोचायला ती कटाळा आला म्हणून जरा बसलेली. परत ध्यानात आलं एक व्हिडिओ तर बनवावं म्हणलं, म्हणून बनवते व्हिडिओ. तर हे बघा, ही आपली रोपं लावून घेतली ती, महिना झाला या रोपाला. आणि मका आज टुचीन उद्या टुचीन, त्यात कसं आहे काम बी असतंय तेवढं महाग, सारखं काम सारखं चालूच असतंय काम. ह्या रानात झालं त्या रानात, त्या रानात झालं ह्या रानात, असं आहे. त्यामुळं कामातनं काय वेळच मिळाला नाही मका टोचायला. मग आता म्हणलं सगळं 1-2 दिवस दुसरी कामं राहू द्यायची आणि मका आहे ती पटकन सगळी टोचून घ्यायची. काय रोपं काय रोपाला काय अजून बघा फुटी काय फुटं नाही, ते धाकधूक वाटते जीवात जरा, अजून फुटते का नाही काय होतंय, म्हणून म्हणलं मका तर टोचून घ्यावं. हे आमचं नाही रान, दुसऱ्याचं, हे आमचं इकडचं. तर टोचून तर म्हणलं घ्यावं मका. आता दिवसभर मकाच टोचत होती, कटाळा आला मका टोचून टोचून.
तर हे बघा, हे पण आले तर मला न्यायला घरी. शाळा सुटली वाटतं. हा, तू खुरपते का? <laughs> मका टोचून झाल्यावर परत अजून खुरपं नाही बघा आपल्याला. उगवून आली का खुरपायचं. तर आता म्हणलं एवढं काय मोठं नाही. शाळेत आणलं? बर बर, आणू दे. हा. हा, तुला शाळेत नाही घेऊन आलं मी मग. तिची बडबड असते काय सारखी सारखं, तिचं तोंड चालूच असतं बघ. आता खुरपायचं. ए ती राहू दे, मका निघ, मका सांडल त्यातली, सांडली बघ मका हाय का? अगं थांब गुडू, ती इचायची त्यातली मका सांडलेली, तसे खुरपू नको, हात पण लावू नको त्याला. अगं ऐकत जा सांगितलेलं, ऐकत नाही अजिबात. मनाचा कारभार करायचा असतो हिला, त्यामुळे मळ्यात मी घेऊन येत नाही. पण मी नाही आणली तर तिचा पप्पा आणतोच कायम. काय करताय हो? काय करताय?
ही दोन तीन सऱ्या ना खुरपायला
नाही का? मग जरा सुकल्यावर खुरप येईन, मग मका टुचती. उद्या परवा सुकल गे. हा, ए लोकांचं कोंबार मोडल म्हणून हिला मळ्यात आणाय नाही हो. ही काय हिला सांगितलेलं ऐकत नाही काय नाही. उसाचं कोंबार मोडशील म्हणाव, परत फुटून बी येत नाही. <laughs> आपला एवढा आणि त्यांचा एवढा. मोजाय आली का मळ्यात तू? काय जांभळे लागले त्या मला तर. आ तिनं सांडलं तिच्याकडून गोळा करते की आता. हा, खोट बोलायची भानगड नाही. होय, मी नाही ढकलत नाव तुझ्यावर. तू कशाला मळ्यात यायचं मग? ढकललं नसतं नाव तुझ्या. हम्म.
आले असते मळ्यात.
हम्म?
तर काय चाललंय मित्रांनो तुमचं? आज संकष्टी चतुर्थी आहे.
हा, घरी लवकर जायचंय, स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक लवकर केला आणि उशीर केला तरी संकष्टी काय 10-9ला सुटायची.
स्वयंपाक रोजच करते ती.
चंद्र उगवल्याशिवाय काय संकष्टी सुटत नाही, त्यामुळं आपलं हे मळ्यातलं काम उरकून गेलेलं बरं आहे.
चाललंय बघा आमचं काम.
तो का ती तिकडं चालली बघा, मकाचं मोड मोडल बघा पायात.
ए
माणसं मारा येतील तिला.
बागत जाऊन बागत औषध मारलं, डाळिंब घेऊ नको.
गुडू नको बागत जाऊ, औषध मारलंय सकाळी.
वास येते बघ की जाऊन आत.
काही जर आलं ना आलं म्हणजे हात बी चालून पाय बी चालू असतात मळ्यात.
हं.
त्या पाहिला मळ्यात आणू वाटत नाही बघा.
हं.
तुम्हीच आणले की पप्पा.
हा म्हणून मी मी आणत नाही ग, मी
तुम्हीच आणलंय मला मला. तर
मी आणत नाही ग म्हणून मळ्यात तुला, तू अशा आगाऊपणा करते म्हणून.
हो कुठं?
हा
हा.
हे का, हे का कसं पाय पाय एका जागेला स्थिर नाहीत, एका जागेला पाय अजिबात स्थिर नाहीत.
हो. अगं अगं.
घरी
बुडले काय काय एका जागा स्थिर कधी पायाला?
घरी म्हणून बसवायची असती.
हा.
रात्री लांडगा आलता, लांडग्या नेली असती म्हणजे मग कळला. आलता ना लांडगा राती. <laughs>
लंग लंग कुठे लंग?
आ असं ते कुठं तर.
लंग. लंग बाबा मंग.
उड तुझ्या शाळेत बाजार आहे ना, मग तुला काय द्यायचं विकायला?
पिकायला पालक भाजी.
पालक भाजी.
पालक भाजी, हातली भाजी, हातली भाजी.
अजून तुला विकाय येईल का? पैसे घे त्याला का? हा
10 रुपयाला एक पेंडी.
किती रुपयाला?
10 रुपयाला एक पेंडी.
10 रुपयाला एक पेंडी.
हा.
आणि पेंडी कोण बांधायचं?
मी.
तू?
नाही, तू बांधायची तू.
हा
तू तर बांधायची पेंडी.
होय.
हा, तू गली बांधून द्यायची मला पेंडी.
बर बर. शेवग्या शेंगा नेते का विकायला?
हा, विकायला तेवढं संग.
हा 5 रुपयाला एक द्यायची, 10 रुपयाला एक द्यायची, 10 रुपयाला.
5 रुपये. हा.
हां
दोन.
दोन 20 रुपयाला,
आणि चार.
चार 40 रुपयाला. तुला पैसे काय देता का?
आणि तीन.
बरं पैसे काय देता का तू म्हणते, पण पैसे काय देता का तुला?
तीन. 100ची नोट, 40ची नोट.
40ला नोट असती. हा मग आ
नाही. मला नोटा नाही ते करत. मी दीदीला सांगणार.
दीदीला सांगणार, मी दीदीला लांब बसवणार तुझ्यापासून.
आहा. आहा. ती देते ती मला कळत नाही, ती नुसतं देते ती.
होय, फसवून तुला जाते.
हं. फसवून मी म्हणणार मला पैसे कळत असते.
होय. बरं शेवग्या शेंगा, अजून भाजी कशाची? आमटीची भाजी आणि पालक भाजी एवढी घेऊन जा. मेथीची भाजी आहे, अजून कोथमीर आहे. एवढंच पैसे पण विकाय येणार नाही तुला बाजारात ग.
आणि तुझं पैसे दे माझं 100.
कशाच तुझं 100 रुपये?
100 रुपये.
हा
रुपये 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 रुपये.
बघा आमच्या ह्या रानात तांदळाची भाजी तर लय आली आहे बघा. हो का, ढिगाणं आली आहे तांदळाची भाजी. पण आता कोण ह्याला खायला नाही. नव्हती तेव्हा लोकाच्यातली हुडकून हुडकून एक एक मोड आणला, आणि आता आमच्या तर ढिगाण आहे पण कोण खायला नाही. कारण आता सगळ्या भाज्या भाज्या सगळ्या प्रकारच्या भाज्या इथं रानात स्वतःच्या. त्यामुळं आता तांदळाची भाजी काय खावटते का, पण तांदळाची भाजी खाल्लेली चांगली असते, आहे का नाही?
शंभर.
काय करताय? काय करताय?